तर सामच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. आज आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल आपल्या हाती येऊन 2 दिवस झालेले आहेत, परंतु यानंतर अनेक आमदारांनी लाखोंची कामगिरी केली, अर्थातच लाखोंचं मताधिक्य घेतलंय आणि आपल्या पक्षाचं नाव इथं आपण म्हणतोय की उज्ज्वल केलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. अर्थातच असेच काही भाजपला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून देणारे आमदार आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत Rahul Kool, आपल्यासोबत आहेत जयकुमार गोरे सर आणि आपल्यासोबत आहेत सुमित वानखडेजी. सर, आपलं सगळ्यांचं सामच्या या विशेष कार्यक्रमात स्वागत. सगळ्यात आधी मला जयकुमार गोरे तुमच्याकडे यायचं आहे. या निवडणुकीला म्हणजे ही निवडणूक सुरू झाली त्याच्या आधीपासून निवडणुकीची चर्चा होती, तेव्हा त्याच्या आधीपासून तुमच्यावर मोठे आरोप झाले, भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये एकंदरीतच बघितल्यानंतर विरोधी पक्षानं विशेष लक्ष दिलं होतं. तर किती आव्हानात्मक होती ही निवडणूक?
नाही, मुळातच निवडणुकीतले मुद्दे विरोधी पक्षाकडे कुठले नव्हते. मतदारसंघामध्ये झालेलं काम, असलेला संपर्क, असा एक मुद्दा नव्हता की विरोधकांच्याकडे होता. त्यामुळे काही आरोप करण्याचा प्रयत्न केला की कोविडमध्ये मी केलेलं काम, जवळजवळ 3,500 रुग्णांच्यावर केलेले उपचार, त्यातून काही आरोप करण्याचा प्रयत्न केला. आणि आरोप पण किती मोठे होते की 70,000 रुपये, 2 रुग्णाचे 70,000 रुपये जयकुमार गोरेंनी खाल्ले आणि मृत रुग्णाचा असा विषय होता तो. तर त्यामध्ये कुठला दम नव्हता, पोलिसांची चौकशी झाली, पण अशी अनेक आव्हानं समोर होती. या सगळ्या आव्हानाचा सामना करत असताना जनतेसाठी केलेलं काम, खास करून पाण्याचं केलेलं काम हे मतदारसंघामध्ये लोकांच्या समोर होतं आणि कोविडमध्ये केलेलं काम लोकांच्या समोर होते. त्यामुळे फेक नेरेटिव्ह पसरवून निवडणूक लढण्याचे जे मनसुबे होते ते मुळात मोठ्या मोठ्या नेत्यांच्यापासून खालीपर्यंत होते, ते फेल झाले. आणि जो विकास कामाचा मुद्दा आहे, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून पाण्याचं केलेलं काम लोकांच्या समोर होतं. आणि आपण बघता की जो तालुका 100% दुष्काळी होता, एकाही गावामध्ये शेतीच्या पाण्याची योजना नव्हती, तो तालुका आज जवळजवळ दुष्काळमुक्तीकडे चाललेला आहे, तो मतदारसंघ दुष्काळमुक्तीकडे चाललेला आहे. तर लोक कामासोबत होती. म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचा लाईट बिल माफीचा विषय असेल, झालेलं रस्त्याचं जाळं असेल आणि असलेला संपर्क असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मतदारसंघामध्ये विकासाचं काम झालेलं होतं आणि समोर कुठलाही मुद्दा नसल्यामुळे विरोधकांनी काही मुद्दे तयार करायचा प्रयत्न केला, पण जनतेनं त्याला नाकारलं आणि जनता कामासोबत, जनता भारतीय जनता पक्षासोबत राहिली. आणि आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं पाण्याचं काम म्हणजे जे न भूतो न भविष्यती, म्हणजे जो मतदारसंघ पवार साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, 50-55 वर्षापासून ज्या पवार साहेबांच्याकडून पाण्याची अपेक्षा जनतेला होती ती पूर्ण झाली नाही. ते काम आदरणीय देवेंद्रजींच्या कालखंडामध्ये अनेक असे निर्णय की जे कधी घेतले जाऊ शकत नव्हते किंवा पाण्याचं फेरवाटप कधी होऊ शकत नव्हते, असे निर्णय घेऊन ते प्रश्न मार्गी लागले आणि लोक डोळ्यानं बघत होते की आता दुष्काळमुक्तीकडे आम्ही चाललोय. त्यामुळं सगळे आव्हानं मोडून पडली आणि विकास आणि पाणी जिंकलं.
अगदी, म्हणजे ते फडणवीसांनी पण कौतुक केलं जाहीर तुमचं की तुमचा शब्द खरा ठरला. काय किस्सा होता नेमका?
नाही, आमचा शब्द खरा ठरला हा विषय होता की जिल्ह्यातले जो जो जिल्हा कायम पवार साहेबांच्या विचाराचा, राष्ट्रवादीच्या विचाराचा, त्या जिल्ह्यामध्ये सातत्यानं आम्ही प्रयत्न करून आता राष्ट्रवादीचं वर्चस्व संपवत आणलं आणि या निवडणुकीत ते संपेल आणि आमचे आठीच्या आठी आमदार जे महायुतीचे आहेत ते निवडून येतील, अशा पद्धतीची भूमिका मी कायम पक्षाकडे मांडली, फडणवीस साहेबांच्या समोर मांडली आणि ती प्रत्यक्षात जेव्हा आली तेव्हा साहेबांनी कौतुक केलं की अरे आपण बोललो ते झालं. अशा पद्धतीची भूमिका आपण बघितली की आठीच्या आठी आमदार आज महायुतीचे निवडून आलेले आहेत.
अगदी निवडून आले
एक काळ असा होता 11च्या 11 आमदार शरद पवार साहेबांच्या विचाराचे होते, त्यानंतर 8च्या 8 आमदार शरद पवार साहेबांच्या विचाराचे होते. त्या जिल्ह्यामध्ये आता सुपडा साफ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा झाला आणि आम्ही आठीच्या आठी आमचे आमदार महायुतीचे निवडून आले.
करून टाकला गटाचा झाला. नाही, अगदी सर्वाधिक रेट देखील तुमचाच आहे, स्ट्राईक रेट, त्यामुळे विशेष कौतुक आहे. मी येतो Rahul Kool सरांकडे. सर, तुम्हाला किती आव्हानात्मक वाटली ही सगळी निवडणूक आणि फडणवीसांचं विशेष तुमच्यावर प्रेम आहे असं म्हटलं जातं, त्यांचे फार विश्वासू सहकारी अशी तुमची एक ओळख आहे. कसं वाटलं ह्या पूर्ण निवडणुकीमध्ये सामोरं जाताना? कारण तुमच्या मतदारसंघात देखील विरोधकांनी ठाण मांडलं होतं, अनेक सभा झाल्या, राजकीय दौरे मोठ्या प्रमाणात झाले, त्यामुळे किती आव्हान वाटलं या निवडणुकीमध्ये आणि इतकं प्रेम दिलं जनतेनं की तिसऱ्यांदा हॅट्रिक मारायची संधी मिळाली?
माझा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघातील असणारा एक मतदारसंघ आहे. निवडणूक प्रत्येकच आव्हानात्मक असते आणि कमी फरकाची असते आणि त्या ठिकाणी काम करताना मी सातत्यानं सर्वसामान्य लोकांशी संपर्क ठेवून, नाळ ठेवून राहिलो आणि त्यामुळेच हे यश मिळालं. विशेषतः जे पायाभूत व्यवस्था या मतदारसंघातल्या होत्या, मग त्या रस्त्याच्या असतील, शेतीच्या पाण्याच्या असतील, याच्यामध्ये खूप भरीव काम आम्ही केलं. काही प्रशासकीय कार्यालय मोठ्या प्रमाणावर उभी केली आणि त्या माध्यमातून ही निवडणूक झाली आणि निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढली जावी असा आमचा प्रयत्न होता. सुदैवानं लोकांनी विकासाला मतदान केलं, मला तिसऱ्यांदा निवडून दिलं, माझ्या वडिलांनाही 3 वेळा निवडून दिलं होतं.
अगदी ती एक
तेव्हा अशा 2 हॅट्रिक आम्ही वडील आणि मुलगा दोघंही करू शकलो. त्याचं पूर्ण श्रेय माझ्या मतदारसंघातील जनतेला आहे.
परंतु एकंदरच हा मतदारसंघ पुण्याच्या जवळचा मतदारसंघ आहे, कुठंतरी विकास कामाच्या बाबतीमध्ये मागे राहिला ही जी तक्रार होती ती तक्रार गतीनं दूर करण्याचा प्रयत्न आम्ही देवेंद्रींच्या नेतृत्वाखाली पहिल्या पंचवार्षिकमध्ये केला. दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला अर्धाच कालावधी मिळाला, 2.5 वर्षच आमचं सरकार होतं. परंतु या कालावधीमध्ये या मतदारसंघातील विकास कामाने जी गती घेतली त्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला होता आणि त्यामुळे मागच्या तुलनेनं चांगलं मताधिक्य घेऊन मी यावेळी निवडून येऊ शकलो. आणि यामध्ये मतदारांचा जो कौल होता तो निश्चितपणे चांगल्या कामाला पाठिंबा देण्याचा होता आणि मी सातत्यानं लोकांच्यात राहून काम करत असल्यामुळे त्याची दखल लोकांनी घेतली.
अगदी लोकसभेला तुमच्या मतदारसंघामधून सुप्रियाताईंना लीड जास्त होतं, त्यामुळे ज्यावेळेस लोकसभेचे निकाल लागले त्यावेळेस असं कुठे अशी एक आपल्याला दडपण येतं की बाबा आता माझ्या मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं विधानसभेला, असं कुठे दडपण होतं का किंवा असा काही विचार झाला का की?
नाही, माझ्यावर दडपण नक्कीच नव्हतं, कारण की मी रविवारी दिवसभरामध्ये जवळपास 1000 लोकांना तरी भेटतो. आलेल्या प्रत्येकाचे फोन घेतो, फोन नाही उचलता आला तर परत फोन करतो. दिवसभरात 5-10 फोन तरी माझे असे लागतात की ज्यांनी चुकून फोन मला लावलेला असतो. इतका संपर्कात मी असल्यामुळे आणि चांगलं काम केलं होतं आणि लोकांचा चांगला आशीर्वाद मला आहे याची मला जाणीव होती. आणि त्याहीपेक्षा लोकसभेचं समीकरण वेगळं असतं आणि विधानसभेचं समीकरण वेगळं असतं हे मला माहीत असल्यामुळे निश्चितपणे थोडं जादा सावधतेने आम्ही काम केले खरं आहे, परंतु चिंता मात्र नव्हती, काळजी घेण्याची परिस्थिती नक्की होती. आणि मला पूर्णपणे नेहमीच बदनाम करून टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो. आता एखादा विषय वारंवार लोकांसमोर मांडला तर तो खरा वाटू शकतो, तो वाटू नये याची काळजी आम्ही घेतली. जसं संविधान बदलणार हे लोकसभेमध्ये कधी होणारच नव्हतं, ते मांडलं गेलं, लोकांना ते खरं वाटलं, तेवढी बाकी आम्ही काळजी घेतली आणि लोकांनीही अतिशय बारकाईनं सगळी प्रक्रिया पाहिली. आणि मी लोकांसमोर जाताना मी काय केलं आणि मी काय करणार या दोन मुद्द्यावरच निवडणूक लढवत होतो. मी कोणावर टीका केली नाही, कोणाचा अनादर केला नाही. मला मात्र अतिशय खालच्या भाषेत जाऊन टीका केली जात होती, टार्गेट केलं जात होतं. आणि ज्यावेळी एखादा योद्धा मैदानामध्ये पराभूत होत नसतो त्यावेळी त्याच्या पाठीत वार केले जातात, तशा पद्धतीनं चुकीचे प्रचार केले जात होते. परंतु न डगमगता माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं, त्यामुळे दडपण निश्चितपणे थोडंफार होतं, परंतु त्याच्यापेक्षा जास्त निवडून येण्याचा विश्वास नक्की होता. आणि मला निश्चित आनंद आहे की एका घरामध्ये 8-8 वेळा 9 पैकी 8 निवडणुका माझ्या कुटुंबातील वडील, आई, मी लढवली, आम्ही जिंकल्या. लोकसभेला एक निवडणूक आम्ही लढवली, तिलाही आम्हाला चांगली मतं मिळाली. आणि प्रत्येक वेळी तालुक्यातील जनता ही चांगल्या पद्धतीनं आमच्या पाठीशी उभी राहिली आणि त्या पद्धतीने ही निवडणूक पार पडली.
अगदी खरं तर कौतुकच आहे की हॅट्रिक, वडिलांची पण हॅट्रिक होती आणि हे एक दुर्मिळ असं उदाहरण म्हणावं लागेल महाराष्ट्र विधानसभेमध्ये की वडिलांना पण हॅट्रिक साधता आली आणि मुलाला पण. मी येतो सुमित वानखडेजी यांच्याकडे. सुमित वानखडेजी, कसं वाटलं ही निवडणूक म्हणजे फेस करताना? कारण आत्तापर्यंतचा तुमचा अनुभव हा देवेंद्र फडणवीसांचे सहाय्यक म्हणून त्यांच्यावर तुम्ही इतक्या वर्ष काम केलेलं आहे. एकीकडे फडणवीसांसारख्या महाव्यस्त माणसाबरोबर काम करणं आणि त्यांना मदत करणं आणि त्यानंतर मग थेट जनतेमध्ये जाऊन त्यांच्यासोबत ही निवडणूक लढणं, कसा होता हा पूर्ण अनुभव?
नाही, हा जो अनुभव होता तो निश्चितच माझ्यासाठी एक थ्रिलिंग होता. कारण मी पहिल्यांदा थेट स्वतःसाठी निवडणूक लढत होतो. आतापर्यंत मी निवडणूक प्रक्रियेचा एक भाग होतो, पण आता मी स्वतः उमेदवार होतो आणि निवडणूक लढत होतो आणि माझ्या पुढे आव्हानं पण भरपूर होती.
भाग होता.
एकतर मी नवीन चेहरा होतो, माझा मतदारसंघ 3 तालुक्यांचा मतदारसंघ आहे, जिओग्राफिकली खूप मोठा आहे आणि 30% हा जंगली एरिया असल्यामुळे गाव एकमेकांपासून फार दूर आहे, लोकांपर्यंत पोहोचणं फार कठीण आहे आणि फार लिमिटेड वेळेमध्ये प्रचार करायचा होता, माझा चेहरा प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा होता. आणि दुसरं जे महत्त्वाचा विषय होता की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आताचे खासदार आहेत त्यांना माझ्या मतदारसंघातनं 20,000चा लीड होता आणि तो 20,000चा लीड कापून मग परत मला माझं मताधिक्य वाढवणं हे माझ्यासोबत खरंच एक आव्हान होतं. आणि खासदारांच्याच घरात आमदार पदाची तिकीट गेल्यामुळे खासदारांनी सुद्धा तो एक प्रतिष्ठेची बनवली होती, त्याच्यामुळे भरपूर संघर्ष झाला.
निवडणूक केली होती.
परंतु लोकांचं प्रेम आणि लोकांचा स्नेह आणि लोकांचा विश्वास इतका मिळाला की मला असं वाटतं की माझ्यावर त्यांनी एक मोठी जबाबदारी टाकली.
म्हणजे अगदी खरं सांगतो की हे आमच्यासाठी पण सरप्रायझिंग होतं की सुमित वानखडे निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत. ज्यावेळेस तुमचं नाव आलं तर आम्ही पण ते रिचेक केलं की खरंच सुमित वानखडे उतरतायत का. तर घरच्यांचे रिएक्शन कसे होते? कारण फडणवीसांसोबत काम करणं आणि थेट निवडणूक लढवणं, किंवा स्वतःला माहिती होतं की तयारी केली होती, असं आधी विचार केला होता की कधीतरी निवडणूक लढवावी लागेल किंवा लढवायचं असं स्वप्न होतं?
नाही, मी पक्षाचं काम जवळपास 2.5-3 वर्षा अगोदरपासून सुरू केलं होतं. म्हणजे मी देवेंद्रजींसोबतचं जे काम आहे ते आता जवळपास 2022पासून मी तिथनं लेफ्ट आऊट झालो होतो. आणि पक्षाचं फील्डवरचं काम करत असताना मी लोकसभा निवडणुकीमध्ये त्या वर्धा लोकसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून काम केलं होतं.
अच्छा,
त्याच्यामुळे पक्षाचं काम करत असताना तुम्हाला कधी कोणतीही जबाबदारी पक्ष देऊ शकतो.
अगदी.
आणि यावेळेस आमदारकीची जबाबदारी दिली आणि ती निवडणूक स्वतः उमेदवार म्हणून जबाबदारी दिली, तर त्याच्यात मला काही असं सरप्रायझिंग वाटलं नाही, मी तयार होतो त्याच्यासाठी.
अच्छा, त्यासाठी पूर्ण तयार होतात तुम्ही आणि म्हणून ते इतकं पहिल्यांदाच आता विधिमंडळात जाणार आहे, मग कशी तयारी?
राजकारणात काम करत असताना कुठली जबाबदारी कधी अंगावर येईल याची काही खात्री नसते, त्यामुळे तयारच राहायला पाहिजे.
अगदी, म्हणजे प्रत्येक आव्हानाला भेदून तुम्ही पुढे गेलात. मी जयकुमार गोरे सर तुमच्याकडे येतो. तुमचं एक वक्तव्य आता आम्ही वाचलं मी, त्याच्यामध्ये तुम्ही रामराजेंचा गड जो होता तो पूर्ण नेस्तानाबूत केला. रामराजेंनी अर्थातच महाविकास आघाडीमध्ये जातील अशी शक्यता असताना, तशा बातम्या असताना भाजपचं पण टेन्शन वाढवलं होतं आणि मविआचं पण टेन्शन वाढवलं होतं. पूर्ण त्यांचा गर्वहरण केलं असं एकंदरीतच बातम्यांचा ओघ होता. काय किती आव्हान होतं की इतक्या दिग्गज नेत्याला आपल्याला थांबवायचं आहे आणि पुढे जायचं आहे?
नाही, मुळातच रामराजेसारखं एक व्यक्तिमत्व काम करत असताना आजपर्यंत या माणसाने सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला आणि सत्तेचा वापर करून जेवढं शक्य आहे तेवढं लोकांना दाबून, म्हणजे लोकशाही हा विषय त्यांच्याकडे नव्हता, जेवढा सत्तेचा वापर करून लोकांना कसं दाबता येईल, लोकांना कसं नुकसान पोचवता येईल, पोलिसांचा वापर, प्रशासनाचा वापर, अनेक गोष्टी त्यांनी केल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की जिल्ह्यावर 27 वर्ष, म्हणजे 20 वर्ष मंत्री, पुन्हा 7 वर्ष सभापती, आणि ही लोकं जेव्हा एवढी मोठ्या सत्तेत राहतात तेव्हा त्यांना सवय लागून गेलेली असते या प्रशासनाचा वापर करायचं आणि त्यातून अनेकांचं नुकसान पोचवण्याचं. यावेळी परिस्थिती अशी होती की रामराजे नेमके कन्फ्यूज होते.
नाही म्हणजे त्यांना
मी कन्फ्यूज होते, म्हणजे इव्हन सत्तेशिवाय ते जगूच शकत नाही, राहूच शकत नाही, अशी परिस्थिती होती. तेव्हा लोकसभेचा निकाल लागायच्या अगोदर अजितदादा सत्तेत आले की अजितदादाकडे गेले, अजितदादा सत्तेतून लोकसभेचा निकाल लागला की ते शरद पवार साहेबांच्याकडे गेले, शरद पवारच्याकडे जातात तो हरियाणाचा निकाल लागला तोपर्यंत तिकडं भाजप सत्तेत आलं. त्यामुळे नेमकं कुठं जावं काय करावं या कन्फ्युजनमध्ये होते. त्यामुळे ते स्वतः इकडं युतीसोबत थांबले, उमेदवार तिकडं जाहीर केलेला उमेदवार त्यांनी
नाही म्हणजे म्हणूनच प्रश्न पडला की जे रामराजे सगळ्यांना हवेहवेसे वाटतात, म्हणजे शरद पवारांना पण ते आपल्याकडे यावं असं वाटतं, भाजप त्यांना सोडत नाही, इतक्या मोठ्या नेत्याला तुम्ही थेट भिडलात.
तो एक गैरसमज आहे. रामराजेंनी फक्त सत्ता स्थान मिळवण्यासाठी लोकांचा वापर केला, जमिनीवर त्यांचं काम नाही. जे रामराजे 19 वर्ष कृष्णा खोरेचे मंत्री असताना, जलसंपदा खात्याचे मंत्री असताना त्यांचा मतदारसंघ अजूनही दुष्काळी आहे आणि जमिनीवर काम नाही. आपल्या मतदारसंघातलं पाणी कोण घेऊन जातं याच्याकडे लक्ष नव्हतं, लोकांच्याकडे लक्ष नव्हतं आणि आपण राजा आहोत या भ्रमात राहून लोकांना गृहीत धरून त्यांनी राजकारण केलं. जेव्हा सक्षम पर्याय दिला, जेव्हा सक्षम परिस्थिती समोर आणली तेव्हा त्यांना पराभवाला सामोरं जायला लागलं. काळाचा महिमा आहे, कधीतरी आपण जे पेरतो ते उगवतं आणि अनेकांना त्रास देऊन जे त्यांनी पेरलेलं होतं त्याचा उद्रेक कधीतरी झाला. आणि जेवढं जनतेला तुम्ही दाबून ठेवाल, जेवढं लोकांच्यावर प्रेशर कराल, कधीतरी त्याचा उद्रेक होत असतो.
अगदी.
तो उद्रेक झाला. आणि आता आपण बघतो की लोकसभेला माढा मतदारसंघामध्ये युतीसोबत राहून त्यांनी जे केलेलं पाप होतं त्या पापाचा घडा शेवटी भरलेला होता आणि त्याचा परिणाम दिसला आपल्याला की लोकांनी त्यांना नकार.
पण अजून पण त्यांनी भाजप सोडलेली नाहीये ना,
नाही, ते भाजपमध्ये कुठं आहे, ते त्यांचा पक्ष, त्यांना मी सांगितलं ना, तो सगळ्यात डरपोक पुढारी आणि सगळ्यात कन्फ्यूज असणार पुढारी.
म्हणजे अजून पण हां हां तुम्ही तुमच्या मित्रपक्षाच्या नेत्याबद्दल बोलताय बघा.
हा बिलकुल, ते मित्रपक्षासोबत नाही आहेत.
हां हां
त्यांनी आता ना युतीचं काम केलं, सोडलं नाही पण कामही केलं नाही, लोकसभेला तेच केलं.
पण त्यांनी सोडलं पण नाहीये की राष्ट्रवादी.
ते सांगितलं कन्फ्यूज आहे, सत्तेशिवाय ते जगूच शकत नाही, सत्तेशिवाय ते राहूच शकत नाही आणि सत्ता नसेल तर माझं काय होणार ही भीती असणारे हे नेते आहेत.
हां
कायम त्यांना भीती राहते सत्तेशिवाय राहायची. त्यामुळे ते समोर मैदानात येऊन ते राजकारण नाही करू शकत. सत्तेचा वापर करून, क्लुप्त्या करून, डाव करून ते राजकारण करू शकतात. त्यामुळे त्याचा आता
उद्या अजित पवारांनी त्यांना ऍक्टिव्ह झाले ते मतदारसंघात, मग पुन्हा आव्हान नाही वाटणार त्यांचं?
मला नाही वाटत असं होऊ शकतं. अजितदादांनी त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी उमेदवारी मागं घेऊन शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षातून उमेदवारी केली. ते घेतील नाही घेतील हा त्यांचा विषय आहे.
आता तुमच्याच मित्राला विचारूया, Rahul Kool सर, अजितदादा असं करतील असं वाटतं का? कारण तुम्ही अजितदादांबरोबर काम केलेलं आहे, अजितदादांचा स्वभाव तुम्हाला चांगला माहिती आहे. कसं वाटतं राष्ट्रवादी आणि भाजप मध्ये काम करताना असं काही डिफरन्स वाटतो की ऑल is
मी भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय समाधानी आहे. देवेंद्रजींसारखा नेता अतिशय ताकदीनं आमच्या पाठीशी आहे. मतदारसंघातले सगळे प्रश्न सोडवत आहेत. ज्या ज्या अडचणी घेऊन जातोय त्याला अतिशय समर्थपणे ते पर्याय शोधतायत, मार्ग काढून देत आहेत. आणि शेवटी आम्हाला ज्यासाठी निवडून दिले त्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. प्रचंड समाधानी आहे. 2.5 वर्ष सरकार नव्हतं तरी आम्ही विचलित न होता ताकदीनं विरोधी पक्षामध्ये काम केलं आणि लोकसभेला अपयश जरी आलं तरी आम्ही न डगमगता पुढे त्यांच्या नेतृत्वाखाली जात राहिलो. शेवटी आमच्या नेत्यांनी कुणाबरोबर युती करायची आहे हे त्यांचा निर्णय आहे. तो जो आदेश देतील त्याप्रमाणे पुढे जाणं हे आमचं काम आहे, जे आम्ही लोकसभेलाही केलं. आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या पक्षामध्ये मी राहिलो त्या त्या पक्षानं जो निर्णय दिला त्याच्याशी मी प्रामाणिक राहून काम केलं आहे. आता तर मागचे 10 वर्ष देवेंद्रजींच्यावर काम करतोय, अतिशय समाधानी आहे. त्यामुळे देवेंद्रजी जो निर्णय घेतील, भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईल त्याप्रमाणे पुढे जाण्याचीच भूमिका आमची राहील. शेवटी राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये युत्या आघाड्या ह्या होत राहणार आहेत. आम्ही त्याची मानसिकता तयार करणं आवश्यक आहे. मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे घडले ते कदाचित पूर्वीच्या 50 वर्षाच्या राजकारणामध्ये नसेल.
आम्हाला पण बघून असं हेच होतं की काय होतं महाराष्ट्रामध्ये आणि आता काय झालं. तर तुम्ही तर अजित पवारांना सोडून म्हणजे राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेलात, नंतर मग त्यांची युती झाली. काय त्यावेळेस डोक्यामध्ये आलं की अरे मी यांना सोडून आलो आणि आता हेच मित्र पक्षात आलेत?
नाही, तो विचार करण्याचा पर्याय फार आमच्याकडे उपलब्ध नाहीये.
असं म्हणजे
त्यामुळे जो निर्णय झाला तो शिरसावंद्य मानून आम्ही काम केलं. पण एक नक्की आहे की 5 वर्षापूर्वी जनादेश हा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीलाच मिळाला होता. त्या जनादेशाचा जो अपमान 5 वर्षापूर्वी झाला तो जनादेश पुन्हा एकदा जनतेनेच दुरुस्त केला आणि पुन्हा एकदा इतकं मोठं यश जे की कुणालाच अपेक्षित नव्हतं, यश अपेक्षित होतं पण इतकं मोठं यश अपेक्षित नव्हतं. शेवटी जे जनतेच्या दरबारात 2019ला घडलं आणि ते पक्षाच्या वातावरणामध्ये बिघडलं, ते पुन्हा एकदा जनतेच्या दरबारातच सुधारण्याची भूमिका जनतेने घेतली आणि त्यामुळे एवढं मोठं बहुमत आलेलं आहे. आणि निश्चितपणे या 5 वर्षामध्ये या राज्यातलं सरकार जसं पूर्वी कोस्टल रोडपासून समृद्धी महामार्गापर्यंत आणि अटल सेतूपासून तर वेगवेगळ्या मोठ्या प्रकल्पापर्यंत गेलं, मेट्रोसारख्या काही प्रकल्प केले, तसं पुढच्या काळामध्ये जे नदीजोड प्रकल्पासारखे मोठे प्रकल्प सुद्धा जे पुढच्या 100 वर्षाचा विचार करून होतील ते निश्चितपणे या सरकारच्या माध्यमातून होतील.
आणि जनतेला त्याचं मी निश्चितपणे श्रेय देईन.
नाही, अगदी सरकारच्या कामाबद्दल तुम्ही सांगितलं. आता सरकार सोबत तुम्ही आहात, कॅबिनेटमध्ये असाल का? काय वाटतं?
नाही, तो निर्णय शेवटी पक्ष नेतृत्व घेईल आणि ते जो नेतृत्व
कळवलंय का की बाबा मी इच्छुक आहे असं?
नाही, तशी काही आपल्याकडे पद्धत नाही आहे, परंतु ठीक आहे, जे घडेल त्या आम्ही आनंदाने काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि जे जबाबदारी देईल ते आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडू, मंत्री म्हणूनही पार पाडू, आमदार म्हणूनही पार पाडू.
अगदी. हा बारामती हा लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे असं म्हणतात की पवारांना हा मतदारसंघ कळतो. मग आता या निवडणुकीमध्ये अजित पवार सोबतीला होते, काय कानमंत्र अजित पवारांनी दिला किंवा काय सल्ला दिला, असं काही झालं का?
नाही, त्यांनाही कळतो आणि आम्हालाही तो मतदारसंघ कळतो, कारण की जवळपास लोकसभेला आम्ही 5,31,000 मतं अवघ्या 24 दिवसात घेतली होती.
अगदी.
तर 5,31,000चा टप्पा पार पाडणं ही काही सोपी गोष्ट नाही, परंतु नेत्यांचं प्रचंड असं पाठबळ होतं आणि त्यामुळे मागची निवडणूक जेवढ्या मताने हरलो त्याच मताने आम्ही परत एकदा ती निवडणूक हरलो. शेवटी जनता सर्वोच्च असते आणि दादांनी काही कानमंत्र दिला तर दादांनी मला सांगितलं होतं की माझ्या पक्षात ते मंत्री करतो, तो कानमंत्र त्यांनी दिला होता, परंतु मी माझ्या भूमिकेशी ठाम असतो, कारण की मला सर्वसामान्य लोकांशी माझी नाळ कायम ठेवायची आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्राच्या राज्याच्या सरकारमध्ये माझ्या मतदारसंघातील प्रश्न सुटतील याची मला खात्री आहे आणि देवेंद्रींसारखा एक नेता हिमालयासारखा आमच्या पाठीशी उभा आहे, त्यामुळे त्यांच्या भरोशावर आम्ही सगळ्या गोष्टी करताना आम्हाला खात्री असते की आम्ही लोकांना जे शब्द देऊ ते पूर्ण करू.
अगदी. दादांनी दिलेला शब्द देवाभाऊ पूर्ण करतील असं?
नाही, आता सध्या तरी माझ्या दृष्टीनं आम्ही सगळेच जण, दादाई आणि मी सुद्धा देवेंद्रींच्या नेतृत्वाखाली काम करतोय असं मानून मी पुढे जातोय.
अगदी. सुमित वानखेडे सर, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये म्हणजे आजवर फडणवीसांसोबत तुम्ही काम केलं, नंतर मग तुम्ही मतदारसंघामध्ये किंवा त्या सगळ्या भागात काम केलं, अशी कधी वेळ आली का की फडणवीसांना सांगावं लागलं की असं असं झालं पाहिजे किंवा सल्ला दिलाय फडणवीसांनी तुम्हाला, किंवा कोणत्या नेत्याकडून सल्ला घ्यायची वेळ आली आहे की बाबा हे असं असं पाहिजे आमदार होण्यासाठी म्हणून या या गोष्टी आवश्यक असतात? म्हणजे आता कसं तुम्ही ज्यांच्याबरोबर बसलात, एक 4 टर्म आहेत, एक 3 टर्म आहेत, ज्यांच्या घरातच आमदारकी होती गेल्या अनेक वर्षांपासून, तर मग तुम्हाला असं कधी?
नाही, देवेंद्रजी जेव्हा सल्ला देतात तेव्हा फार काही बोलत नाही, एका शब्दात सल्ला देतात आणि तो काही वेळोवेळी देत नाही, तो एकदाच देतात, तो फॉलो करायचा असतो.
अच्छा.
मी जेव्हा सक्रिय राजकारणात मी जेव्हा गेलो आणि मी त्यांना विचारलं की मला पक्षाकडनं आदेश आहेत का, आणि त्यांनी सांगितलं की तुला आता ही जबाबदारी पार पाडायची आहे, तर मी ही करू का, तेव्हा त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली होती की कर, निश्चितच तुला जर फील्डवर काम करायचं आहे तर फील्डवर तू केलं पाहिजे, तू चांगलं काम करू शकशील, फक्त अर्धवट मनाने नको करू आणि जर फील्डवर काम करायचं असेल तर छातीला माती लावून तुला काम करावं लागेल.
उतरावं लागेल.
बस मी तेवढा फॉलो केला आणि त्याचा रिझल्ट सगळ्यांसमोर आहे.
अगदी अगदी. कार्यक्रमाच्या शेवटाकडे येतोय आणि मी जयकुमार गोरे तुमच्याकडे येतोय.
भाषणामध्ये तुम्ही म्हटलं होतं रात्रीच खेळ चालीचे सगळे मी उघड करून टाकेन असं म्हटलं होतं आणि तुमच्या पुढे तुमच्या भावाचं पण आव्हान होतं. ते आव्हान कसं तुम्ही शांत करू शकलात किंवा त्यावेळेस मग कसं इथून पुढे जायचं आहे, चौथ्यांदा आपल्याला निवडून द्यायचं आहे, सो कसं ते मॅनेज केलं?
नाही, आता परिस्थितीनुसार काही गोष्टी घडत राहतात आणि भाऊ असतील किंवा आणि कोण असेल, वेळ सगळ्याचं उत्तर असते आणि काळानुरूप या सगळ्या गोष्टी त्याच्या जेव्हा लक्षात येतात, म्हणजे आपण काय चुकलो किंवा आपण काय केलं, किंवा ज्या लोकांनी आपल्याला हे करायला भाग पाडलं ती लोकं आपल्या सोबत विश्वासानं राहतात का, या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतल्यावर बंधूही आता सोबत आले आणि सोबत येताना त्यांनी सांगितलं की आजपर्यंत मला सगळ्यांनी फसवलं, तेव्हा शेवट तेही आपल्यासोबत आले. तेव्हा आव्हानं अशीच होती की अनेक नेत्यांनी अनेक कुटुंबामध्ये वाद लावून स्वतःचं राजकारण चालवायचा प्रयत्न केला आणि आपण बघितलं असेल, मुंडेंच्या घरात असेल, मोहितेंच्या घरात असेल, भोसलेंच्या घरात असेल, आम्ही अगदी छोटे असलो तर गोरेंच्या घरात असेल, या सगळ्या घरातले वाद आता मिटत असताना काय घरात वाद चालू झाले. हा काळाचा महिमा असतो, कधी नाही कधी हे काळ उत्तर देत असतो, परिस्थिती उत्तर देत असते. त्यामुळं किती आव्हानं असली तरीसुद्धा शेवटी चौथी टर्म आहे. सामान्य कुटुंबातून आलेला एक युवक, शेतकऱ्याचा मुलगा, कुठलीही पार्श्वभूमी नसताना राजकारणात येतो, लोकांची सेवा करतो, लोकांचा विश्वास संपादन करतो, पक्षाचा आणि नेत्याचा, खास करून देवेंद्रजींचा विश्वास संपादन करतो आणि जे काम लोकांना अपेक्षित आहे ते उभं करतो.
अगदी.
दुष्काळमुक्तीकडे आम्ही आज चाललोय. खटावमान म्हणजे आपल्याला अनुभव असेल की दुष्काळ याच्याशिवाय शब्द तोंडात येत नव्हता, तो आज दुष्काळमुक्तीकडे आम्ही चाललोय.
अगदी.
हे सगळं बघताना आव्हानं समोर असली तरी जनता सोबत होती, कामासोबत, पाण्यासोबत आणि विकासासोबत. आणि जे पुढं विजन आम्ही ठेवलं होतं की आता जलक्रांती झाली आहे, आता औद्योगिक क्रांतीची बीजं आम्ही रोवली, MIDC मंजूर झाले, मोठी MIDC आहे आमच्याकडं, ती मंजूर झाली, तर शैक्षणिक क्रांती आपल्याला करायची आहे. या सगळ्या गोष्टीचं विजन लोकांच्या समोर ठेवलं. रात्रीचे खेळ तर आपण सांगता की जेव्हा कोणीतरी आपल्याकडे बोट दाखवतो तेव्हा चार बोटं त्याच्याकडे असतात, त्यामुळं सगळ्यांच्या गोष्टी सगळ्यांच्याकडेच असतात. फक्त राजकारणात कुठल्या पातळीपर्यंत जाऊन आपण करायचं असतं. एक घटना मला माझ्या निवडणुकीमध्ये सांगता येईल की विरोधक कुठल्या पातळीवर जाऊ शकतो. माझे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. ॲडमिट असताना एक बूमर असा पसरवायचा प्रयत्न केला की वडिलांचं निधन 3 दिवसापूर्वीच झालं आहे, पण निवडणुकीसाठी आम्ही जाहीर करत नाही आहे, अशा पद्धतीचं, म्हणजे एवढं हीन पातळीवर, एवढ्या नीच पातळीवर जाऊन राजकारण करायचा प्रयत्न केला, म्हणजे त्याला शब्द नाही आपल्याकडं.
अगदी.
याही पातळीवर जाऊन राजकारण करायचा प्रयत्न केला, पण शेवटी जनता ह्या सगळ्याचं उत्तर आहे.
जनतेने उत्तर दिलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाहीये. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही सामच्या या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. तुमच्या राजकीय भवितव्यासाठी देखील साम परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपण बघतोय हे भाजपचे जे आमदार आहेत ते केवळ आमदार भाजपचे आहेत म्हणून ते इथं आलेले आहेत असं नाही, तर या आमदारांनी भाजपचा स्ट्राईक रेट, भाजपला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून दिलेलं आहे आणि त्यामुळे ते आज आपण बघतोय की त्यांचं कौतुक खुद्द भाजपच्या पक्षश्रेष्ठींना देखील करावं लागलं आणि त्यांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. परंतु आता राज्याचा मुख्यमंत्री ठरल्यानंतर या तीन आमदारांपैकी कोण मंत्री होतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. यासोबतच या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा साम टीव्ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.